महात्मा फुले वाडा.
इतिहास बोलणाऱ्या भिंती. पुण्याच्या गणपती पेठेत एक शांत पण प्रभावी वास्तू उभी आहे, महात्मा फुले वाडा. दिसायला साधा, पण प्रत्येक वीट एक कहाणी सांगते. हा वाडा उभारला गेला होता 18व्या शतकाच्या उत्तरार्धात, त्या काळातील पारंपरिक पेशवाई शैलीत. या वाड्याच्या रचनेत जुन्या पुणेरी घरांची वैशिष्ट्ये दिसतात. उंच लाकडी दरवाजे, खोल अंगण आणि मजबूत दगडी पाया. मुख्य प्रवेशद्वारात लाकडी कोरीव काम केलेलं आहे. मोठा दरवाजा, लोखंडी ठोके आणि वर सुंदर झरोका. अंदर शिरल्यावर समोर दिसतं प्रशस्त चौक अंगण, जे वाड्याचं केंद्रबिंदू आहे. याच अंगणात लोक एकत्र यायचे आणि प्रकाश, हवा दोन्ही दिशांनी फिरत राहायचे. वाड्याच्या भिंती दगड, चुन्याची माती आणि लाकूड वापरून बांधलेल्या आहेत, ज्यामुळे त्या आजही टिकून आहेत. छप्पर पूर्णपणे पारंपरिक, मातीच्या कौलं असलेलं, ज्यामुळे उन्हात घर थंड आणि पावसात सुरक्षित राहतं.
आतल्या भागात लाकडी ओटा,
जिनी आणि दरवाजांवर सुंदर नक्षीकाम दिसतं. त्या काळी प्रत्येक लाकूड हाताने घासून बसवलेलं आणि त्यावर कोणत्याही यांत्रिक साधनांचा वापर नव्हता. वाड्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्याची बहुमजली रचना. खालचा मजला राहण्यासाठी तर वरचा मेजरेबल साठवणीसाठी वापरला जायचा. काही खोल्यांच्या भिंतींवर अजूनही जुनी भित्तिचित्र आणि रंगकामाचे अवशेष दिसतात, जे त्या काळातील कलात्मक संस्कृतीची झलक देतात. वाड्याच्या मागच्या बाजूला एक लहान बाग आणि विहीर होती, जिचा वापर पाण्यासाठी आणि थंडावा राखण्यासाठी केला जायचा. त्या जागेची रचना अशा पद्धतीने होती की उन्हातही घरात वारा सहज शिरतो आणि उष्णता कमी होते. एकदम निसर्गस्नेही आर्किटेक्चर. नंतरच्या काळात हेच घर महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं निवासस्थान बनलं. त्यांनी या वाड्याला फक्त घर नाही, तर विचारांचं केंद्र बनवलं. आज हा वाडा स्मारक आणि संग्रहालय म्हणून विकसित करण्यात आला आहे, ज्यात त्यांचं कार्य आणि त्या काळातील जीवनशैली जतन करण्यात आली आहे. पण खरी ओळख या वाड्याची त्याच्या बांधकामात आहे. जुना सौंदर्यदृष्टी, शास्त्रीय रचना आणि पर्यावरणाशी सुसंगत डिझाईन. महात्मा फुले वाडा म्हणजे जुन्या पुण्याची ओळख. तो केवळ इतिहास सांगत नाही, तर सांगतो की त्या काळातही वास्तुकला आणि शाश्वतता यांचं सुंदर नातं होतं. आज आपण आधुनिक इमारतींमध्ये राहत असलो तरी या वाड्याच्या भिंती सांगतात की शक्ती फक्त आकारात नाही, तर विचारात असते.